मागे सर, 2 मिनिट. मागे सर, मागे सर.
कलश आहे, कलश
मागे थोडं थोडं आप्पा मागे.
कलश कुठं विसर्जन करणं?
चार दामा. फोटो पण काढा, फोटो पण काढा. आता ह्या साईडला या तुम्ही, तुम्ही इकडे या. चला इकडून, चला इकडून.
तिकडनं.
नाही, इथं इकडूनच आहे. मागे सर, 2 मिनिट. मागे सर, मागे सर.
कलश आहे, कलश
मागे थोडं थोडं आप्पा मागे.
कलश कुठं विसर्जन करणं?
चार दामा. फोटो पण काढा, फोटो पण काढा. आता ह्या साईडला या तुम्ही, तुम्ही इकडे या.
सिलिंग बाबा तुम्हाला इतकाच जमीन ठेवता येते वगैरे, ते नीट.
आता ते सगळं ट्रस्ट झाले की ट्रस्ट वर ओढून देणार.
नाही नाही, ते जास्त मागे मागे सर थोडं.
कमाल जमीनदार.
एकट्याच्या नावावर.
3500.
ट्रस्ट करतो आणि लिहून देतो.
त्यात आता हे सगळं करताना एका ट्रस्टच्या अंडर तो ट्रस्ट करून त्याचा मूळ ट्रस्टी, त्याचे विश्वस्त ते लिमिटेड ठेवायचे, फार फाफट पसारा नाही वाढवायचा.
नाही नाही.
आणि ते लिमिटेड ठेवून इतके विश्वासू, इतके विश्वासू असले पाहिजे की परत कुणाच्या मनामध्ये नंतर वेगळ्या प्रकारची भावना अजिबात वाढीला राहता कामा नये. कारण तुम्ही म्हणताय अमेरिका, तिकडं आता देशातल्या चारही भागात आहे. उत्तराखंड म्हणजे तिकडं मध्ये कलकत्त्याला या बाजूला आहे, खाली कन्याकुमारीला आहे आणि मध्य प्रदेशला आहे.
ती संकल्पनाच होती की भारत जोडायचा होता त्याला.
पेनूर पाटकोला आपले 250 एकर आहे.
होता तसं भारत जोड आता Maharashtra.
पेनूर पाटकोला 260 एकर आहे. शिष्य नाव आपलीच आहे नाणार महाराज मठ तिथं आहे.
कुठं?
मोहोळ रोडला, पेनूर पाटकोला, पंढरपूर मोहोळ रोडवर शेती शिष्य नावावर आहे, पण तिथं बंद आहे. नारायण महाराज बोर्ड आहे आता
सामुदायिक शेती आहे तिथं.
हं?
सामुदायिक शेती.
सामुदायिक शेती.
त्याला ट्रस्ट करून म्हणजे तुम्ही विचार करा, शेवटी तो तुमचा सगळ्यांचा अधिकार आहे, पण ट्रस्ट करून एखादा चांगला रिटायर असणारा अधिकारी, परंतु महाराजांच्यावर प्रेम करणारा, त्याला त्याच्यातले बाकीच्या गोष्टी विचारून हे सगळं एका ट्रस्ट खाली घ्यायचं असलं तरी त्याला पहिल्यांदा त्या ट्रस्टला इतक्या इतक्यापर्यंत जमीन ठेवण्याचा अधिकार घ्यावा लागेल. सिलिंगचा कायदा असतो ना, तर काही जण म्हणतात की आम्हाला 1000 एकर जमीन घ्यायची, ती रेव्हेन्यू मिनिस्टर त्याची परवानगी देतात आणि मग त्या पद्धतीनं घेता येते. तसं ते सगळं नियमांमध्ये त्याची उद्दिष्ट ठरावी लागतील, काय उद्दिष्टाकरता हा ट्रस्ट झाला आहे, किंवा याच्यामध्ये एक जे काही महाराजांचं काम होतं तेच काम पुढं पिढ्यानपिढ्या चालू राहावं हा त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट आहे. याच्यात दोन पैसे कमवण्याचा अजिबात उद्दिष्ट नाही.
नाही.
त्याच्यात एक हे जे काही भाविक येतात, भक्तगण येतात किंवा ज्यांनी मदत केलेली आहे श्रमदानातनं काही लोकवर्गणीतनं जे काही त्यांना, आता आपल्या इथं सगळीकडे दानपेट्या आहेत का?
आहेत.
हो, आहेत.
आहेत.